पहलगामच्या बैसरन या परिसरामध्ये गोळीबार झाला होता, दहशतवादी हल्ला झाला होता. तो भाग अवघ्या काही अंतरावर आहे, मात्र तिथे पोहोचण्याचा प्रयत्न जो आहे तो मी सध्या करते आहे. पण आपण जर बघितलं तर हा संपूर्ण रस्ता जो आहे तो अगदी कच्चा रस्ता आहे. या ठिकाणी अ, खरं तर अ, मोठ्या प्रमाणात दगडी आहेत आणि याच परिसरातून जाताना नक्कीच अ, एक मोठी परीक्षा आहे, कारण या भागामध्ये चिखलही आहे, या भागामध्ये दगडी आहेत, पाय घसरू शकतो अशी परिस्थिती आहे. आणि या मार्गावरून आम्ही अ, संबंधित परिसरामध्ये जाण्याचा प्रयत्न जो आहे तो सध्या करतोय. एकूण जर बघितलं तर पूर्णच परिसरामध्ये सध्या सीआरपीएफ आर्मीची गस्त आहे. संपूर्ण परिसर जो आहे तो आर्मीनं आपल्या अधिपत्याखाली घेतलेला आहे. सर्च ऑपरेशन सुरू आहे, सॅनिटायझेशन देखील सुरू आहे. मात्र प्रत्येक ठिकाणी चेकपोस्ट लावण्यात आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी खरं तर अ, सुरक्षा व्यवस्था मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेली आहे. पण जो कच्चा रस्ता आहे त्या ठिकाणून सध्या आम्ही अ, बैसनर या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहोत आणि संबंधित परिसरामध्ये सध्या नेमकी काय परिस्थिती आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. बैसनर हा तो भाग आहे ज्या ठिकाणी दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्या होत्या आणि सत्तावीस लोकांचा नाहक बळी गेला. त्याच ठिकाणी पोहोचण्याचा सध्या हा प्रयत्न होतोय. मी सध्या ज्या मार्गावर उभी आहे हा मार्ग जो आपण बघतोय हा अतिशय कच्चा रोड आहे. अतिशय जाण्यासाठी अडचणी ज्या आहेत त्या निर्माण होत आहेत, कारण ही व्हॅली आहे आणि या व्हॅलीमधून बर्फ वितळून या ठिकाणी अ, जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाणी वाहताना पाहायला मिळतंय आणि हा कच्चा रस्ता आहे. एकूण जर बघितलं तर याच भागाचा खरं तर ताबा आर्मीनं आणि सीआरपीएफने घेतलेला आहे. जेव्हा गोळीबार झाला त्यानंतर संपूर्ण भागामध्ये जे आहे ते आर्मी आणि सीआरपीएफचे जवान तैनात आहेत. अनेक ठिकाणी गस्ती घालताना बघायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी खरं तर सॅनिटायझेशन होत आहे, या अनेक ठिकाणी सर्च ऑपरेशन देखील होत आहे. नेमकी काय परिस्थिती आहे हे तर आपण जाणून घेणारच आहोत. मात्र तत्पूर्वी जर आपण बघितलं तर काश्मीर हे अतिशय सुंदर आहे. आपण जर आजूबाजूचा नजारा जर आपण बघितला तर ही सुंदरता ही कुठल्याही ठिकाणी नाही जी काश्मीरमध्ये आहे. मात्र ही सुंदरता अनुभवायला आलेल्या नाहक पर्यटकांचा बळी या निमित्तानं गेल्याचं बघायला मिळालं. आणि याच सौंदर्याकडे जातानाचा हा रस्ता ज्या ठिकाणी अ, खरं तर अनेक अडथळे आहेत, अनेक स्लिपरी रस्ते आहेत, मोठ्या प्रमाणात पाणी वाहताना पाहायला मिळतं आणि याच रस्त्यातून वाट काढत Saam TV अ, त्या संबंधित परिसरामध्ये अ, जाण्याचा प्रयत्न करतोय. कॅमेरापर्सन गणेश कानडेचा वैदेही काणेकर, Saam TV News, Kashmir.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.